नायगाव आणि भाईंदरच्या मध्ये असलेल्या बेटावरील गाव म्हणजे पाणजू गाव होय. या गावाला जाण्यासाठी एकत्र बोटीतून जावे लागते किंवा रेल्वे लाईनवरून नायगाव किंवा भाईंदर स्टेशन गाठावे लागते. स्वातंत्र्याच्या 70 नंतरही हे बेट विविध सुविधांपासून वंचित राहिले आहे. आज आणखी एक संजय दत्ताराम भोईर वयवर्ष 25 युवा कर्तबगार तरुणाचा बळी. अडीअडचणींच्या वेळी गावाबाहेर येण्याचा एकमेव पर्यायी मार्ग रेल्वे ब्रिज ओलांडून चालत येणे. रेल्वे ब्रिजवरून चालताना लोकल ट्रेनमधून समुद्रात हार नारळ फुले टाकली जातात आणि मग ती एखाद्याला लागून अपघाताने गावकऱ्यांचा बळी घेतात. आजपर्यंत अनेक बळी गेले आहेत. केंद्र शासनाच्या बेटे विकास अभियानमध्ये पाणजू बेटाचा विकास करण्यात येणार असल्याचे स्वप्न शासनाने दाखवले होते, परंतु तेही सप्टेंबर 2021 नंतर हवेत विरले. आतापर्यंत या गावातील 15च्या वर जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण अपघातात जखमी झालेत. स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणून ओळखले जाणारे पाणजू गावाने 21 स्वातंत्र्य सैनिक दिले. मुंबईच्या कुशीतील ऐतिहासिक रेल्वे लाईनच्या पश्चिमेला दिसणारे बेट टुमदार गाव या गावातून मुंबईला जोडणारी रेल्वे लाईन जाते. 1956 पर्यंत गावाला रेल्वे स्टेशन होते. कालांतराने ते काढून घेण्यात आले. अटल बिहारी वाजपेयी यांनी गाव सडक योजना आखली, पण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होतानाही शासन गावाला रस्ता देऊ शकला नाही. परिणामी ज्या गावाला रस्ताच नाही तेथे आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, त्या गावचे सामाजिक अर्थशास्त्र अशा समाजाच्या व्यवस्था, त्यांचे दशावतारी नाट्य कसे असेल याची कल्पना न केलेली बरी. गावात जायला छोट्या तरीची बोट व्यवस्था, तीही मर्यादित. या व्यतिरिक्त रात्री अपरात्री रेल्वे रुळावरून अंधारातून चालत येताना काही जण पडून गंभीर दुखापतग्रस्त झाले आहेत. तरीची म्हणजेच होडीची व्यवस्था 1990 साली झाली. गावचा होतकरू युवक कमळाकर भाऊ भोईर यांनी SSC pass झाल्यानंतर गावच्या सोयीसाठी आणि उत्पन्नाचे साधन म्हणून सुरू केले. खऱ्या अर्थाने पाणजू गावच्या विकासाला गती आल्याचं दिसून येतं. पाणजू बेट उल्हास नदी खाडीपात्रात वसलेलं आहे. वर्षानुवर्षे ये जा करण्यासाठी कोणताही पर्यायी मार्ग नसल्यानं कामगार आणि विद्यार्थी नायगावला अगर भाईंदरला चालत जाण्यासाठी रेल्वे पुलाचा वापर करत आहेत. हा जीवघेणा प्रवास पावसाळ्यात चालताना आणखीनच भेदक. जिथे चालणे कठीण तेथे पावसाचे वादळ वाऱ्यात छत्री घेऊन चालणे अग्निदिव्य बनून जाते. सन 2000 पर्यंत गावात शालेय शिक्षणाची व्यवस्था नसल्यानं कोणीही पालक आपल्या पाल्यास शालेय शिक्षण देण्यास धजत नव्हते. 80-90च्या दशकात फक्त 4-5 पदवीधर होते. तदनंतर 90 ते 2000 मिळून 10 पर्यंत पदवीधर श्री संत ज्ञानेश्वर सरस्वती विद्या मंदिर सन 2000 साली स्थापन झाल्यानंतर गावात शालेय शिक्षणाची सोय झाली. मुलं मुली शिकू लागली आणि आज रोजीपर्यंत 450 विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केले आहे. माध्यमिक विभागाने उल्लेखनीय काम करून गेल्या 25 वर्षात शिक्षणाचा दर्जा टिकवला आहे. जास्तीत जास्त वेळा SSC बोर्डाचा 100% निकाल देऊन ते अधोरेखित झाल्याचं दिसून येतं. विविध क्षेत्रात शिक्षण घेऊन आज गावात पदवीधरांचा आकडा 100 पार गेलेला आहे. संपूर्ण गाव आज मात्र साक्षर आहे. जिल्हा परिषद मराठी शाळा अद्ययावत होत नाहीत, परिसर स्वच्छ होत नाहीत, शालेय शिक्षणाचा दर्जा उंचावत नाही, शाळेचा पट वाढत नाही, तोपर्यंत माध्यमिक विभाग वाढणार नाही, हे कटू सत्य आहे. आई जेवू घालत नाही आणि बाप भीक मागू देत नाही, अशी ही अवस्था सध्या पाणजू गावातील नागरिकांची झाली आहे. वसई तालुक्यातून सर्वात जास्त स्वातंत्र्य सैनिक दिलेल्या गावाला आजही रस्त्यासाठी शासनाकडे साकडे घालावे लागत आहे. शासन अजून किती जणांचा बळी घेणार असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत.
शासनास कळकळीची विनंती आहे की गावखेडी सशक्त करायची असल्यास अशा गरीब दुर्गम भागातील शाळांना प्राधान्याने विचार करून अनुदान देण्यात यावे. प्राथमिक शिक्षणाला प्राधान्य देऊन गाव आणि गावच्या प्राथमिक शाळा अद्ययावत व्हायला हव्यात, तरच आणि तरच सर्व शिक्षा अभियान सर्वार्थाने सार्थ ठरेल आणि तरच देशाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल. निवडणुका आल्या की रोरो सर्व्हिस, पर्यटन विकास, विविध पुलांचे आराखडे वर्षानुवर्षे यांचे गाजर दाखवले जाते. तदनंतर ये रे माझ्या मागल्या. ब्रिटिशांविरुद्ध लढा देणारे गावकरी आता शासनाविरुद्ध लढा द्यावा लागेल या मतावर ठाम होऊ लागले आहेत. शासनाने पाणजूसाठी स्कायवॉक अगर रेल्वे पुलालगत निदान दुचाकी वाहन येईल अशी तातडीने व्यवस्था होणे गरजेचे आहे, असे देवेंद्र भोईर म्हणालेत. हा प्रश्न आत्तापर्यंत सुटायला हवा होता, परंतु दुर्दैवानं तो सुटलेला नाही. मी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे रस्त्यासाठी पाठपुरावा करून प्रश्न सोडवण्यावर भर देणार आहे, असे आमदार स्नेहा दुबे पंडित म्हणाल्यात. पाणजू गावातील पाणजू ते नायगाव भाईंदर स्टेशन दरम्यान चालत प्रवासादरम्यान 1985 पासून आजपर्यंत झालेले दुर्दैवी मृत्यू किंवा जखमी नागरिक यांवर एक नजर टाकूयात. मिलिंद भोईर रेल्वे अपघातात मृत्यू, गजानन भोईर रेल्वे अपघातात मृत्यू, सता वसंत भोईर अतिप्रसंग करून मारलेली विद्यार्थिनी, महेंद्र भोईर चालताना ब्रिजवरून खाडीत पडून मृत्यू, शकुंतला वामन पाटील गाडीतून फेकलेली समीर पुस्तके अंगावर पडून मृत्यू, मधुकर भोईर रेल्वे अपघातात मृत्यू, विष्णू भोईर रेल्वे अपघातात मृत्यू, पवन धनराज भंडारे रेल्वे अपघातात मृत्यू, दाराम सकपाळ रेल्वे अपघातात मृत्यू, संजय भोईर गाडीतून फेकलेले नारळ निर्माल्य लागून मृत्यू, धनस्थास भोईर नारळ लागून जखमी, लक्ष्मण भोईर नारळ लागून जखमी. केंद्र शासनाच्या बेटे विकास अभियानांतर्गत पाणजू बेटावर टुरिझम सर्किट विकसित करण्यासाठी मास्टर प्लॅन तयार करण्यात आला आहे, ज्याला बेट पर्यटनाशी जोडता येईल. बेटाचा USP मध्यवर्ती सुविधा केंद्र असेल, जो माशाच्या आकारात आणि पूर्णपणे पर्यावरणास अनुकूल बांबूपासून बनवला जाईल. येथे मँग्रोव्ह पार्क असेल, जी केवळ जंगलाचे संरक्षण करणार नाही तर संवर्धनाबद्दल जागरूकता निर्माण करेल. त्याचबरोबर मास्टर प्लॅनमध्ये जेट्टीचा विकासही प्रस्तावित करण्यात आला आहे. या जेट्टी टर्मिनलमध्ये तिकीट काउंटर, सुरक्षा तपासणी, जड सामान ठेवण्यासाठी लॉक रूम, शौचालय, प्रतीक्षालय आणि स्मरणिका दुकाने असतील. सर्व पर्यटक बेटावर प्रवेश करण्यासाठी रेल्वे पुलाजवळील प्रवासी जेट्टीवर उतरतात. अभ्यागतांना मार्गदर्शन करण्यासाठी एक माहिती केंद्र असणार आहे. याबरोबरच एक मोठे बांबूचे ग्राउंड +1 स्ट्रक्चर बांधण्याची योजना आहे, ज्यामध्ये संग्रहालय, मत्स्यालय, अँफीथिएटर, मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आणि इतर पर्यटन सुविधा जसे की वॉशरूम, वेटिंग लाउंज इत्यादी असतील. पाणजू द्वीप प्रकल्प म्हणून आणि 1260 चौरस मीटरमध्ये पसरले जाईल असा प्लॅन बनविण्यात आला होता, परंतु हे सर्व गेल्या 4 वर्षांपासून कागदावरच राहिले आहे.